मम्मी, ते बघ, पिंकीचे पप्पा केक घेऊन आले. पिंकीचा बर्थडे का आज?
बघू, पिंकीचा वाढदिवस आहे आणि पिंकीच्या आईने आपल्याला कसं नाही सांगितलं?
बिचारी पिंकी विसरली आसन मला सांगायची. मम्मी, मी जाऊ का पिंकीच्या बर्थडेला?
अशी कशी विसरली पिंकी? आणि पिंकी विसरली असेल तर तिच्या आईला फोन करायला काय झालं होतं? काय नाही छकुले, अजिबात जायचं नाही कुठं.
मम्मी, जाऊ दे ना मला पिंकीच्या बर्थडेला. ते बघ, स्वीटी, पूजा, रिंकी सगळे आले. जाऊ दे ना मला, जाऊ दे ना, जाऊ दे मला.
बरं बाई, जाई एकदाची.
मम्मी, पण पिंकीला गिफ्ट काय नेऊ?
अय मॅडम, जायचं तर जाय, काय गिफ्ट बिफ्ट मिळणार नाही. 5 रुपयाचा बिस्किट पुडा ने पार्लेजीचा. तसा बी पिंकीच्या आईने काय आणलं होतं ग तुझ्या बड्डेला? कुठं काहीच नव्हतं घेऊन आली. हात आलवीत आले होते पार. सगळ्याच्या सगळं घरदार आलं, जेवून खाऊन गेलं. फुकटे कुठले.
काकू, पिंकीचा बर्थडे का आज? Happy birthday.
काय ग छकुले, गिफ्ट नाही आणलं का पिंकीला?
आणलं ना.
फक्त बिस्किटचा पुडा का?
मी गिफ्ट आणणार होते, पण माझी मम्मी मला म्हंटली का पिंकीची आई कुठं काय घेऊन आली होती तुला? त्यांचं सगळं घरदार आलं, खाऊन पिऊन गेलं. फुकटे कुठले. मी हे घरी जाऊन खाते. मम्मी काय नाही म्हंटली.